Good morning my YouTube family. तर कसे आहात सगळे? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सियाचं आवरलं होतं मगाशी आणि ती झोपली होती. आत्ता जस्ट झोपून उठले. हाय कर, गुड मॉर्निंग कला, हाय करा, हाय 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 हाय. तर माझा चहा नाश्ता झाला, अजून स्वयंपाकाचं तयारी करायची आहे. <laughs> तू कर, तू कर, तू कर. आ, आ. तर आमच्या सियाचा बोरणांचा व्हिडिओ टाकला होता, कसा वाटला त्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यापुढे हळदी कुंकूचा वगैरे करता आला नाही, कारण की माझा मोबाईल स्विच ऑफ झाला तोपर्यंत, म्हणून हळदी कुंकू करतानाचा व्हिडिओ बनवलाच नाही. आणि मुलींना आम्ही गिफ्ट पण आणले होते, हळदी कुंकूसाठी वाण आणले होते, मुलींसाठी गिफ्ट आणले होते, ते देताना पण व्हिडिओ करायचा होता पण बनवता आलाच नाही. पण जेवढा बनवला तेवढा कसा वाटला तुम्ही त्या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. बब्बा बब्बा बब्बा. गाडी कशी चालवतेस काय? गाडी कशी चालवतेस तू? गाडी कशी चालवायची? ते बाहेर बाहेर कुत्रं भुंकाले, ही बघा कशी करायला. हो, इथं भू करतेस तू? बाय बुबू बुबू भुकाले. आणि आपली मॅगी झोपल्या इथं, मॅगी झोपल्या. कोण भुकाले मग? ए ब्रू. चालवतेस काय हो? सायकल आहे ती, सायकल. सायकल काय कसं करते? ब्रू करत नाही सायकल. बघा की ते बाबा बाहेर गाडीला दाखवलेत ना तिला. उलटी उलटी गाडी आहे तुझी काय? उलटी गाडी, उलटी गाडी चालवतेस तू?
<laughs> तर आज मस्त असं चिकनचा बेत आहे बघा. तर इकडं आमच्या मॅगीचं शिजत ठेवलं आहे आणि इकडं मी मसाला फ्राय करायला लागले आणि दाखवते. मस्त असा आज चिकनचा बेत आहे. मग चिकन हळद बीट लावून ठेवलं आहे इथं. हे फ्राय करणार आहे फक्त, त्याला मॅरिनेट करून ठेवलं आहे. इथं सियासाठी करायचं आहे, तर मसाला वगैरे करून घेतलं. इथं कांदा फ्राय करायचं सुरू आहे, झाल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा. इथे बघा मस्त चिकनची सुक्कं टाईप ग्रेव्ही थोडीशी ठेवली केली. आणखी इथं बघा फ्राय केले लेग पीस मॅरिनेट करून ठेवलेलं ते मस्त असे फ्राय करून घेतलेत. तर तांबडा रस्सा केला आहे चिकनचा. इथं आई चिकन मटण खात नाहीत म्हणून इथं आईंना अंडा करी केली आहे. इथं सियासाठी खाऊ बनवला आहे. इथं आमचा राईस चपात्या पण केल्या होत्या. झोपले होते मस्त असं झोप लागली होती, कारण सिया पण झोपली त्यामुळे मी पण झोपून गेले. आत्ता उठले, जरा फ्रेश झाले. मस्त असा चहा घ्यायचा. सिया गेले खाली खेळायला लागले, ते चहा घेते जाऊन मी पण.